चमचा कांडेकर आलाय, चल रे कांडेकर आलाय, त्या आमदाराला सांगा आणि माजी आमदाराला सांगा आणि त्या भावी आमदाराला सांगा, ये कांडेकर आलाय, पुढच्या वेळेस आम्ही ठरवू तुला आमदार व्हायचंय का नाही, गायरानधारक तुला ठरविते. ही पुढं आमचा सातबारा पाहिजे ना आम्हाला, म्हणून तुम्हा आम्हाला एक परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत सेवालाल महाराज, राजर्षी शाहू महाराज, संत भगवान बाबा, माता जिजाऊ रमाई अहिल्यादेवी होळकर, सर्व परिवर्तनवादी महामानवांना प्रथमतः अभिवादन. जयसिंग भाऊ, थोडासा वेळ झाला, तुम्ही सांगितल्यानंतर आज 13 दिवस झाले. 13 दिवसाच्या कालखंडामध्ये तुमचं उपोषण सुरू होतं, मला ही थोडी गडबड होती, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. परंतु या करचुंडी गावामध्ये येण्याचं एक काम होतं. मी एक गायरान धारक आहे 1976चा. माझ्या पणजीने गायरान धरलं होतं 1976ला. जसं सर्वजित भाऊनी सांगितलं की पुढारी बरोबर नाही, ते कारण मी या ठिकाणी सांगणार. तर 1976 ला माझ्या पणजीने गायरान धरलं, पणजी मेली, पंजा मेला, आजा मेला, आजी मेली, बाप मेला, माझं वय. ज्या समाजासाठी मी काम करतोय त्या समाजामध्ये काम करत असताना मी जवळून पाहिले की आमच्या गायरान धारकाला घुमवण्यासाठी दारू पाजली जाती, खोटं बोललं जात आहे, आपल्याला मोर्चा आहे, तुम्हाला यावं लागतंय, आपला गायरान धारक निघलाच, बरोबर? चांगल्या गोष्टी सांगायला की त्याला विरोध करायचा, बरोबर आहे? ही लढाई जिंकण्यासाठी आणि तुम्हाला दोन गोष्टी सांगण्यासाठी आलेलो. ही लढाई गायरानाची जर जिंकायची असेल तर त्याची एक प्रोसेस आहे. जसं वकील साहेबांनी सांगितलं तसं माझ्या माहितीप्रमाणे ज्यावेळेस मी फील्डवर काम करत असताना 22 वर्षाच्या कालखंडामध्ये मी भरपूर नेते पाहिले. गायरान जमीन 1976 पासून आताच सरकार म्हणतंय, आताच सरकार म्हणतंय आणि हितालचा कलेक्टर म्हणतो की 76 पासून 14/4/90 पर्यंतचा जो GR आलेला आहे की गायरान जमीन नावा झाली पाहिजे. तर ते म्हणते की तुमच्याकडे 1976 ला तुम्ही गायरान धरलाय, 76चा पंचनामा पाहिजे ना आम्हाला, 78चा पाहिजे, 80चा पाहिजे, 82चा पाहिजे, 84चा पाहिजे, पण तो पंचनामा आपल्याकडे नाही उपलब्ध. मी बरोबर बोलतोय दादा? फक्त खऱ्याला खरं म्हणा फक्त, बरं काय.
तर आपल्या समाजामधल्या काही दलाल लोकांनी त्या फायदी, मी अमका करतो, मी ढिमका करतो, घी 500 घी 200, 10 जण असले, 8 जण जमा होते, 10 जण जमा झाले की 2 जण वगळते की 7 जण पळते की आपण पुन्हा त्याच्या पाठीमागं. हे एक का होत नाही? लक्षात घ्या मी काय सांगतो. तुमचं आमचं एकत्रीकरण आणि तुमचं आमचं संघटन नसल्यामुळे ही वेळ आपल्यावर आलेली. ही जर माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला 1951ला ज्या वेळेस विश्ववंदनीय बाबासाहेब आंबेडकरांनी मिलिंद विद्यापीठाच्या परिसरामध्ये ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर बसत होते त्या ठिकाणी माझा पंजा पायी पायी बाबासाहेबांना भेटण्यासाठी गेला होता. त्याचा एक कार्यकर्ता आहे मी एक बाबासाहेबांच्या विचाराचा. दुःख फक्त एका गोष्टीचं की तुम्ही स्थानिक पातळीवर एक होत नाही. राजकारणामध्ये तुमच्या आमच्या पदरामध्ये काहीच पडत नाही. त्याचं कारण तुम्हाला सरांनी सांगितलं असेल, पण मीही तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही आम्ही मतदानामध्ये एक होत नाही, तुमचं आमचं संघटन नाही. जे बाबासाहेबांना अभिप्रेत आहे, जसं हिताचा साळी माळी तिन्ही कुणबी वडरी कैकाडी पारधी फाते पारधी भिल महार मांग गोर समार वडर कैकड बंजारा वंजारा पिंजारा, ह्या लोकांना तुम्ही आणि बाबासाहेबच सांगितले नाहीत ना. ह्या समूहामध्ये तुम्ही जाणं गरजेचं आहे. तुम्ही आम्ही ज्यावेळेस या लोकांना जाणार आहे, माझ्यासोबत शरद चांभारे धनगराचा माझ्यासोबत 15 वर्षापासून आहे. हे वेगवेगळ्या समूहामध्ये जाणं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलंय, तुमच्या आमच्या गटागटाच्या भूमिकेमुळे वातावरण थोडंसं वेगळं होत चाललंय. भूमिका काय आहे? The ground लेवलला आपल्या गायरानाचे विषय का होत नाही, त्याचं मूळ कारण हे तुमच्या आमच्यामध्ये संघटन नाही. तुम्ही आम्ही माहिती अधिकारात विचारत नाही तहसीलदारांनी किती पंचनामे केले, कसे केले, कशा पद्धतीने केले. तुम्हाला कुणीतरी पत्र दिले असनच, मला लय मोठे पत्र दिले. मी इथं एक गोष्ट सांगणार आहे, जे आंदोलन होत आहे त्याला दिशा असली पाहिजे आणि ती दिशा जर निर्माण करायची असेल तर गायरान धारकांनी आता एक डोक्यात घेतलं पाहिजे. गायरान हे जर समजा 76चं असेल, 72चं असेल, 80चं असेल, 82चं असेल, कायद्यामध्ये कायदे किती तयार झाले त्याचा तुम्ही आम्ही अभ्यासच करीत नाही. आपल्या गायरान धारकाची सगळ्यात मोठी सवय, नको नको ते करतोय, काय करायचं? खरं बाबा, आई बरोबर आहे का? मी बोलायला आलोय तुम्हाला बरं का, मला बोलायचं.
10 जण एक झालो, पुन्हा तेच पोझिशन होत्या, परिस्थिती तीच आहे, म्हणजे आउटपुट नाही. आणि निवडणूक आल्यानंतर तो फलाण्याचा येतो, एक अर्धा राष्ट्रवादीवाल्याचा येतो, काँग्रेसवाल्याचा येतो, भाजपवाल्याचा येतो, सेनेवाल्याचा येतो. आपले दोन चार जण असते तर 10-5 रुपये देऊन दारू पाजणारे असते. मग ते 60-90 असं झालं, तसं झालं, मग ते गायरानचा विषय काढला तिसरंच, नाही नाही, ते नंतर बघू. लक्षात घ्या, मला काय सांगायचे तुम्हाला.
बरोबर.
मी जे हे तुम्हाला सांगायलोय हे सर्जिकल माझ्या गेवराई तालुक्यामध्ये. तुम्ही या कधी, कुणी पाहुणे रावळे असतील आपले तिथं, भेटायला या, बघायला या तिथं आम्ही कशा पद्धतीने काम करतोय, किती लोकांना तोंड देतो. मी हे गायरानधारकांना सातत्याने सांगून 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 आता शिक्षा आले थोडं. ते बरं झालं मी कुणाकडे गेलो नाही, 10-5 रुपये कुणाचे घेतले नाही, नाही तर ते नावं ठेवायला नंबर येतात. भगवान बुद्धांनी सांगितलं स्वयंप्रकाशित व्हा, बाबासाहेबांनी सांगितलं स्वयंप्रकाशित होय, तुझ्या जीवनाचा तूच शिल्पकार. पण हल्ली मुक्कामी काय झालंय, मला शिल्पकार नाही व्हायचं, मला स्वयंप्रकाशित व्हायचं नाही, मला डॉक्टर, इंजिनियर, वकील, आयुक्त, सह आयुक्त, पोलीस आयुक्त, तलाठी, मंडल अधिकारी, तहसीलदार नाही, तहसीलदार नाही व्हायचं, तर मला फक्त काड्या करायच्या. ही अवस्था बदलून जर टाकायची असेल तर तुम्हाला मला पुस्तकात डोकं लावावं लागेल, हे सांगण्यासाठी आलो. जे वाचलं तो शिकला. माझं खानदान बनसोडे साहेब, इवन ऑल इन संपूर्ण खानदान हे नोकरदार आहे. फक्त आम्ही बाबासाहेब स्वीकारलेच नाही तर शिकवून आम्ही दोन लोकांना सांगितले, सांगण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतो की बाबासाहेबांनी काय सांगितलंय राजा हो. पण आपल्या समाजामधले काही लोक ती खरी बाबासाहेबाची मुवमेंट सांगायला तयार नाही. इवन सर्वात जास्त मिसगाईड करणारी परिस्थिती आपल्यामध्ये निर्माण झाली. म्हणून माझी एक विनंती आणि आव्हान असणार आहे, पुढच्या लढाईमध्ये तुमच्यासोबत मी शेवटपर्यंत सोबत राहणार आहे. मी येऊन तुम्हाला भाषण करून जाणार नाही, माझ्या घरी या कधीतरी. आमच्या गेवराईच्या जेतवन बौद्ध विहाराचा लढा होता, 14 वर्ष मी सातत्याने निवेदन देत होतो, बरं का सर्वजित भाऊ. आणि आपले पोरं छोटाईले हसायचे माझ्यावर, म्हणजे खरं खरं बोलायले तुम्हाला. त्या घरावरून 150 घरावरून तार गेलेली होती. मी माझेच आपलेच कार्यकर्ते त्यांच्या अंगावर घालायचो आमदाराच्या, धापा जा त्याच्याकडे, ह्याच्याकडे जा. म्हणजे खरं खरं सांगायला आपण मी तुम्हाला, हे साऱ्यालाच बोलतो, तुम्हाला कशाला लपवू? जावा 10-5 जण अण्णाकडे जा, फलाण्याकडे जा, बिस्तानाकडे जा, हे कर, हे झालं पाहिजे. ते जायचे आणि ते त्यांना घुमवायचे आणि हे पोरं आपले हसायचे कधी कधी. योग आणि संजोग बघा, म्हणजे लक्षात घ्या, की निवेदन देता देता एक सिस्टीम मध्ये इंगळे साहेब भेटले मला. चले कांडेकरजी, तुमचं फार नाव ऐकून आहे. म्हणलं, सर, नाव लय मोठे, पैसेच नाही. कारण आमच्या पुढाऱ्याला पैशावाला बनवित नाही कोणी. कारण पैशावाला बनला तो विचारणार नाही कुणाला. पण म्हणलं, सर, हे करावं लागते तुम्हाला. त्याने वरी तुमचे कुणासोबत संबंध आहेत का? म्हणलं, कुणासोबत नाही, साऱ्यासोबतच, साऱ्या संघटनेचे मित्र म्हणलं, पक्षाचे लोक. त्याला एक निवेदन द्या ऊर्जा मंत्र्याला. डॉक्टर नितीन राऊत साहेब ऊर्जा मंत्री होते, त्यांचे माझे चांगले संबंध होते. मी आपलं पत्र एक तयार केलं, दिलं, फोन केला, म्हणलं, साहेब, असं असं व्हॉट्सअप कर म्हणले. पाहिले, दुसऱ्या दिवशी आदेश आला, तार निघली. म्हणजे मी तुम्हाला सांगतोय काय, लक्षात घ्या, ताकद, पॉवर ऑफ पॅटर्नी ज्याला म्हणते, जी सिस्टीम जी सर्वजित भाऊंनी तुम्हाला सांगितली असेल कदाचित, ही सिस्टीम आपल्या हातात नसल्यामुळं आपले प्रश्न हित म्हणून तुम्हाला आम्हाला संघटित होणं गरजेचं आहे. मी जरी वेगळ्या गटाचा असलो सर्वजित भाऊ, आम्ही त्यावेळेस इमानदारीने बाबासाहेबाच्या रक्ताला जागणारी आम्ही औलाद, आम्ही खोटं केलं नाही. आणि आमची आणखी विनंती असेल पुढे भविष्यामध्ये तुम्ही एक राज्याचे प्रवक्ते म्हणून माझं एक आव्हान असणार आहे तुम्हाला, तुम्ही श्रद्धेय साहेबांना बोला, पुढे पॅन्थर तुमच्या सोबत असेल हा शब्द या ठिकाणी देतो. ह्या गोष्टी होणं गरजेचं आहे. मी तुम्हाला एक उदाहरण देणार आणि थांबणार आहे. भाऊंना बी पुढे जायचं. ही जी लढाई सुरू आहे तुमची, बीड जिल्ह्यामध्ये भरपूर पुढारी पाहिले मी, त्यांनी हे गायरानं का नावावर केले नाही? कारण तुम्ही त्यांच्या पाठीमागं फिरणार नाहीत म्हणून हे नावावर केलेले नाही. म्हणून आता जागे व्हा. हे जयसिंग भाऊनी जे आंदोलन उभा केलंय, ह्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी व्हा. आपल्याला पुढे लढायचंय. तुम्हाला सर्वजित भाऊ मदत करणारच. श्रद्धेय बाळासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली मीही तुमच्या सोबत असणार आहे. पुढची लढाई ही जिंकण्यासाठी कान भरणाऱ्यापासून सावध राहायचं. कान भरणारे आपले, एकाचे दोन सांगणारे आपले, दुसरे नाही हा, दुसऱ्याला घेणं देणं नाही, कुणाला घेणं देणं नाही. सर्वजित भाऊ माझ्या तालुक्यामध्ये मराठा समाजाचा बांधव असन, वडाऱ्याचा असन, मुसलमानाचा असन, माझ्यासोबत 15-15 वर्षापासून गायरान चळवळीमध्ये काम करते. कारण त्यांना माहित आहे मी 10 रुपये कुणाचे घेतले नाही आणि आज बी घेत नाही मी कुणाचे 10 रुपये. तुम्ही विचारा, तुम्ही माहिती घ्या माझ्याबद्दल. तसं तुम्ही ह्यांच्या सोबत सोबत राहा. पुढची लढाई जिंकायची आणि हे जिंकण्यासाठी वकील साहेब, माझी विनंती तुम्हाला एक असन, थोडस तुम्ही थोडस जोर लावा.
तुमचा रेटा गरजेचा आहे, कारण मुंबईच्या ठिकाणी आजच्या घडीला ग्रामीण मधून तुम्ही पाहिले, आता तुम्हाला फार लांब आहे इथं येणं, मला जवळ असल्यामुळे मला काही नाही वाटत, पण तुम्हाला आता कळालं असं आमच्या गावच्या व्यथा आणि कथा आणि गायरानाची कथा आमची लय अवघड आहे हो, लय कथा आहे. आम्ही जमा झालो की सारे इस्कूट कालेच सारे, ती माझी माय हसायली, बरोबर आहे? त्याच्यामुळं तुम्ही थोडासा जोर लावा. हितालच्या महसूल मंत्र्याला जेवढं तुम्हाला बोलता येईल तेवढं बोला. वेगवेगळे कायदे निर्माण केलेले आहेत, हे कशाच्या भरोशावर केलेले आहेत लक्षात घ्यायचं फक्त आहे माय माऊल्यांनो माझ्या. ह्यांच्याकडे ताकद आहे म्हणून ह्यांनी परस्पर कायदे तयार केलेत, आपले माणसं नाहीत तिथं, आणि तुम्ही आम्ही एकमेकाचं ऐकायला तयार नाही, म्हणून हे कायदे तयार झाले. गावठाणाची जागा देऊन टाका. अरे परस्पर ठराव कसा घेतो तुम्ही? हे निर्णय प्रक्रियेमध्ये नाही येत तुम्ही आम्ही. तुमच्या आमच्या ह्या चुकीच्या भूमिकेमुळं सरसकट नुकसान झालंय. आमच्या गेवराई शहरामध्ये या कधी भाऊ, रोडला जमिनीत. मला कधी कधी वाटत आहे की 22 वर्ष मी शाहू फुले बाबासाहेबांच्या चळवळीत आहे, माझ्यासारख्या कार्यकर्त्याची अशी अवस्था आहे म्हणलं माझ्या समाजाच्या ग्रामीण मधल्या समाजाची काय अवस्था आहे? म्हणून जागे व्हा आणि एक सोबत चला. एक दिवस इथलच्या प्रस्थापिताला कळायला पाहिजे. जसं लगान पिक्चर मध्ये भुवनला म्हणतो आमिर खान, "हमें जीतना है." तो बॉल फेकितो डाव्या हाताने, तो असतो अछूत, आपला असतो तो, पण तो ज्यावेळेस बॉल फेकतो, लेग स्पिन होतो तो बॉल, तर तो धरून त्याला हात लावतो, तर ते म्हणते, "इसको काय को हात लगाया?" म्हणजे मला सांगायचे काय लक्षात घ्या. तू अछूत आहे, ह्याला कशाला हात लावला? ते म्हणतो, "नहीं, यही भुवन अपने को जीत दिला देगा." मग बाकीचे फुटत आहेत, पुन्हा एक होते आणि मदार त्याच्यावर येतील. शेवटी दिवस गोलंदाजी चांगली करतो आणि जिंकणारा हा लगान देणारा आणि लगान जिंकणारा हा कोण असतो? भुवन. तसं तुम्हा आमची गायरान धारकाची व्यथा, एक संघटित राहणं, तुमच्या तलाट्याला कसं नीट करायचंय, नुसतं येऊन आम्ही ठोकलंय भाषण ऐकलंय हे नाही पाहिजे. कायद्या 2005चा कायदा, 10 रुपयाचं तिकीट, त्याच्या तारखी, त्याच्या पेशा, समाजाचे वकील, आपल्या मारामागाचे वकील. ए बाबा, 10,000 नाहीत माझ्याकडे, पाच तरी घे, दोन तरी घे, समाजाचं देणं तुला कर रे राजा. अरे हे सारा अर्ध अख्खं आयुष्य बाबासाहेबांनी पणाला लावून तुम्हा आम्हाला माणसामध्ये आणलं, पण तुम्ही आम्ही माणूस बनायला तयार नाही. म्हणून तुम्ही एक संघ व्हा, तुमच्या नादी कोणता माईचा लाल लागणार नाही. कुणीच नाही लागू शकत. कुणाला घेण देण नाही.
बोला ना.
हाय का घेण देणं?
बोला ना.
बरोबर बोलतोय का मी? आई, ओ ताई, खाला बरोबर है क्या? झूठ नको. कब तक करने का? ये सब बिगड़ गया है. तुम कभी आओ गेवराई में, कोई मेहमान होंगे तुम्हारे, उनको पूछो, तुम्हारे मेहमान होंगे, उनको पूछो हमारे गेवराई की कथा क्या है, कैसी है. सब पुढारी लोगों का नजर आया है उसमें. तुमच्या इथं तसंच असेल एखादा चमचा चमचा. कांडेकर आलाय, चल रे, कांडेकर आलाय. त्या आमदाराला सांगा आणि माजी आमदाराला सांगा आणि त्या भावी आमदाराला सांगा, ये कांडेकर आलाय. पुढच्या वेळेस आम्ही ठरवू तुला आमदार व्हायचंय का नाही. दारात दारात तुला ठरविते. ही पुन्हा आमचा सातबारा पाहिजे ना आम्हाला. म्हणून तुम्हा आम्हाला एक व्हायचंय. निवडणुकीच्या कालखंडामध्ये फक्त एक संघ राहा. पुढे भाऊंनी सांगितलंय, सोनवणे साहेब आहे, निवडणुकीच्या कालखंडात सोबत राहा. एक मताची किंमत त्यांना कळू द्या. इतिहास घडवणारी आणि क्रांती घडवणारी तुम्ही आम्ही भारमादाची औलाद आहात. वाघ फाडून खाणारी औलाद आपली. फक्त तिथं गेल्यावर बटन दुसरीकडे दबत आहे. खरंय का?
खरंय, खरंय.
एकदा फक्त एक लक्षात घ्या, मी कशामुळे आलोय हे जर कधी करचुंडीपासून झालं, अख्खा महाराष्ट्र जिंकला आपण. आपल्यासोबत बाळासाहेबांचे सत्य सैनिक सर्वजित सुद्धा भाऊ आहेत. मग पुढे काळजी करू नका. तुम्ही म्हणता कांडेकर तुम्हाला बोला, ते एक वेळ येईल, त्याची ही काळजी करू नका भाऊ, सर्वजित भाऊ. म्हणून एक संघटित व्हा. आपल्याला ही लढाई जिंकायची. संपूर्ण ताकदीनिशी मी तुमच्या सोबत असणार आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि लांबत चाललेलं भाषण संपवतो. जय भीम, जय जिजाऊ, जय ज्योती, जय क्रांती, जय टिपू सुलतान, जय ज्योती, जय संविधान.